आपल्या जवळ येतील आणि आपली सेवा आपल्याला करू लागतील. कधीच कोणी जगामध्ये सांगू शकत नाही. आपल्यावर संकट येऊ द्या, निवारण करण्याचं काम हनुमंतराय करतात. पण हनुमंतरायाची सेवा जगामध्ये सर्वोत्तम सेवा आहे महाराज, सर्वोत्तम सेवा आहे. मी तर सांगत असतो, एक वेळेस तुम्हाला पंढरपूरला जाणं झालं नाही तर जाऊ नका गड्या, परंतु माझ्या साधूचा जर उत्सव चालू असेल त्याच्यामध्ये आनंदाने हातभार लावत चला आणि तो सोहळा साधूचा मोठा करत चला. तुम्ही भक्त आहात म्हणून हनुमंतरायाला सेवा आहे. देव मंदिरात आहे म्हणून तुम्हा आम्हाला सर्वांना शोभा आहे. भक्ताशिवाय देवाला दोन गोष्टी कधीच मिळत नाही, रूपही मिळत नाही, सेवाही मिळत नाही. भक्ताविन देवा कैसे रूप घडे सेवा. नावा रूपाला कोणी आणला असेल देवाला तर तुम्ही आम्ही आणलं महाराज. आला नावा रूपा तुका म्हणे झाला सोपा. आणि या ठिकाणी भगवंताला सेवा रूप जर कोणामुळे मिळाले तर आपल्यामुळे. अभंगाच्या पहिल्या चरणात
भक्ता विना देव, भक्ता विना देवा, भक्ता विना देव, भक्ता विना देवा, भक्ता विना देव, भक्ता विना देवा, भक्ता विना देव, भक्ता विना
वा.
भक्ता विना देव, भक्ता विना देवा, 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 भक्ता विना देवा,
भक्ता विना देव, भक्ता विना देवा, भक्ता विना देव, भक्ता विना देवा, भक्ता विना देव, भक्ता विना देव, भक्ता विना देवा, भक्ता विना.
भक्ता विना देवा, भक्ता विना देवा, भक्ता विना देवा, भक्ता विना देवा.
भक्ताशिवाय देवाला रूपही नाही आणि सेवाही मिळत नाही. म्हणून भगवंताला ओवाळण्याच्या दोन पद्धती शास्त्राने सांगितलेल्या आहेत. एक लौकिक पद्धत आणि एक अलौकिक अशी पद्धत. लौकिक या ठिकाणी पद्धतीमध्ये आपण तेला तुपाच्या वाती पेटवतो आणि त्यांना भगवंताची आरती ओवाळतो. आणि भगवान परमात्म्याची अलौकिकाची आरती ओवाळणं म्हणजे काय? पंचप्राणाची ज्योत पेटवायची आणि त्याने माझ्या हनुमंतरायाची आरती ओवाळायची. कोणी ओवाळली आरती? काकड्याच्या अभंगामध्ये गोड वर्णन आलं महाराज. पंचप्राण आरत्या घेऊन देवश्रिया येते, भावे ओवाळते राही रखमाईच्या पती. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवरांचे दाटे उभे जोडून हात. पंचप्राणाची ज्योत पेटवायची आणि त्यानं भगवंताची आरती ओवाळायची. असा पूजा पाठ, आरतीचा पाठ या ठिकाणी आजच्या दिवशी पर्वकाळ आहे महाराज. आजच्या पर्वकाळावरती अतिशय सुंदर सोहळा तुमच्या संपूर्ण मंडळीच्या वतीनं मधुकर आबा यांच्या संपूर्ण या ठिकाणी सहकारी मंडळ यांच्या सर्वांच्या वतीनं हा सोहळा संपन्न झाला. झालेली कीर्तन रूपे सेवा ज्ञानोबारायांच्या, तुकोबारायांच्या, जोग महाराजांच्या, हनुमंतरायाच्या चरणारविंदे सेवा समर्पित करतो. साखरवाडी माऊलींच्या या ठिकाणी चरणारविंदे समर्पित करतो. सद्गुरू श्यामनाथ महाराजांच्या चरणारविंदे समर्पित करतो. सिद्ध गणेशरायांच्या चरणारविंदे सेवा समर्पित करतो आणि माझ्या वाणीला या ठिकाणी विसावा देतो. वेळ या ठिकाणी आता संपलेला आहे. उद्या भगवान हनुमंतरायाचा जन्मोत्सव साजरा होणार आहे. पहाटे सूर्योदय होण्याच्या अगोदर सर्व मंडळींनी यावं, अभिषेक पूजापाठ करावा, थोडंसं या ठिकाणी तर नामघोष करावा आणि उद्या जन्म सोहळा साजरा करावा, पुष्पवृष्टी करावी. कारण की उद्याचा दिवस म्हणजे वारकरी संप्रदायाचा पर्वकाळ अशा प्रकारची आहे. अंजनीच्या तपासाठी महारुद्र आले पोटी, म्हणजे हा हनुमंतरायाचा जन्मोत्सव उद्याच्या दिवशी होतोय. आता उद्याही मला लांब काल आहे, तेव्हा या ठिकाणी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये आता हनुमंतरायाच्या नावाने नामघोष या ठिकाणी सप्ताह चालू आहे. म्हणून झालेली सेवा हनुमंतरायाच्या चरणारविंदे सेवा समर्पित करतो आणि जाता जाता बसलेल्या सर्व मंडळी एक नम्र विनंती करतो. आज हनुमंतरायाचा या ठिकाणी नावानं रामचंद्र प्रभूचा फक्त 2 मिनिटं आपल्याला टाळ्या वाजवून भजन करायचं आहे. एकदा सर्व मंडळीने हात वर करून बसायचं आहे. सर्वांनी हात वर करा एक फक्त 2 मिनिटं. अंगास वा वा. सर्वांनी टाळ्या मागं माझ्या पाठीमागं या ठिकाणी भजन म्हणायचं आहे. राहू द्या असेच वर हाताचा चहा घेऊन येतो मी. श्रीराम राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय
भक्ता विना देवा कैसे रूप घडे सेवा, शोभविले रेरा सोने के ठाईरा. देवा विना भक्ता कोण देता निष्कामता, शोभविले रेरा सोने के ठाईरा. तुका म्हणे बाळ माता जैसे स्नेह जळ, शोभविले रेरा सोने के ठाईरा. विठ्ठल जय जय विठ्ठल.
आताच या ठिकाणी हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज निकम माळेगावकर तालुका पैठण यांनी हनुमान जन्माचं अतिशय सुंदर असं कीर्तन इथं सादर केलं. त्याचबरोबर मृदंगाचार्य श्याम काळे महाराज व ढगे महाराज कंडारीकर यांनी सुंदर अशी साथ दिली. सर्व टाळकरी मंडळी, सर्व गावकऱ्यांनी सुंदर अशी साथ दिली, त्याबद्दल सर्वांचे आभार. यानंतर समस्त गावकरी मंडळ वालवड यांचा हरिजागर होईल. सकाळी 5 ते 5:30 या वेळेमध्ये ज्यांना कोणाला अभिषेक करायचे असतील त्यांनी 5 ते 5:30 या वेळेमध्ये अभिषेक करून घ्यावे. 5 वाजून 59 मिनिटांनी म्हणजे सूर्योदयाच्या वेळी फुलं उधळण्याचा कार्यक्रम इथंच पार पडेल व त्यानंतर महाप्रसादाची महापंगत होईल व या सोहळ्याची सांगता होईल, याची सर्वांनी नोंद घ्यावी.
ज्ञानदेव तुकाराम ज्ञानदेव तुकाराम, हा तुकाराम तुकाराम तुकाराम, पुंडलिका वरदे हरी विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज, सद्गुरु श्यामनाथ महाराज, प्रभु रामचंद्र भगवान.